नंदुरबार जिल्ह्यात महायुतीत फूट, डॉक्टर गावितांचे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत स्वबळावर लढण्याचे संकेत. भाजप आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहे. महायुतीमधील घटक पक्ष नेहमी भाजप विरोधी भूमिका घेत असतात. लोकसभा विधानसभा निवडणुकीत त्यांनी विरोधी पक्षाला पाठिंबा दिल्यामुळे भाजपाला लोकसभा सीट गमवावी लागली. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढवणार असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी अक्कलकुवा येथे आयोजित भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते मेळाव्यात सांगितले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबार जिल्ह्याचे दीर्घकालीन राजकीय व प्रभावशाली नेते आहेत. त्यांची स्वीकारलेली विरोधी भूमिका भाजपला लाभदायी ठरेल. घटक पक्षाची भूमिका लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात जाण्यामुळे जागा गमवावी लागल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. डॉक्टर गावित यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या स्थानिक नेत्यांना सांगितल्यावर सुद्धा यांनी विरोधी भूमिका घेतली. घटक पक्षाची विरोधी धोरणामुळे लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये लढत गमवावी लागली म्हणून कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असं सांगत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत स्वतंत्र लढण्याचे संकेत भाजप आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिले.
मी असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतरही ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणानं विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू.
साहेब, गेल्या पस्तीस वर्ष.
आपलं काय म्हणणं आहे?
या भागामध्ये तुमचा आमदार निवडून दिला आता त्या आमदाराला दिसलं पाहिजे ना, त्याने ते करेक्ट केलं पाहिजे. हे जी परिस्थिती इथली डेव्हलपमेंटची ती मी मंत्री असताना किंवा मंत्री नसताना या भागाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न केले, बऱ्याच अंशी आम्ही केलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर या भागातले जे आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, त्यांनी कुठला विकास केला एखादं वाक्य सांगून दाखवावं विकासाचं. ते काय केलं ते आम्हाला वाटलं, लो आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्यालाही अडथळा आणण्याचं काम या लोकांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. उदाहरणार्थ आम्ही तिथून धरण धरण बांधायचं होतं, त्याच्यामुळे शहादा आणि तळोद्याला इरिगेशन होत आहे. शंभर एकर जमीन भिजते आहे. शहर आपले बाकीचे तळोदा शहर असेल, शहादा शहर असेल, यांना पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटतात, त्याला हे विरोध करतात. हे कोणासाठी आहे? जवळजवळ नव्वद टक्के आदिवासींच्या शेतामध्ये पाणी जात आहे आणि अशा पद्धतीचे विरोध करतील करतात. आम्ही जुमानणार नाही, यांच्या विरोधाला आम्ही जुमानणार नाही. आम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आम्ही तो विकास निश्चितपणानं.